मी चित्रा. शेजारी राहायला आलेल्या नवीन कुटुंबात संगीताताई आणि तिचा मुलगा तेजस याची ओळख झाली. त्यानंतर अनेक गोष्टी उलगडत गेल्या. तेजस फक्त पंधरा वर्षाचा मुलगा, पण त्याच्या वागण्यात एक प्रकारचा गूढपणा होता. सुरुवातीला हे कुतूहल होतं, पण नंतर त्याच्या वागण्यातही काहीशी विचित्रता जाणवली. एकदा मी अंगण झाडत असताना तेजस खिडकीतून पाहत होता. हे पाहून मी दुर्लक्ष केलं. त्याच्या आईला भेटायला गेले असता तिने सांगितलं, तेजस लाजरा आहे, पण चांगला मुलगा आहे. काही दिवसातच तेजसची आणि माझी बोलण्याची सुरुवात झाली. तो मला खूप प्रश्न विचारायला, पण त्याच्या बोलण्यात एक वेगळं काहीतरी जाणवलं. एके दिवस मी टेरेसवर पाण्याची टाकी स्वच्छ करत होते. अचानक तेजसने खिडकीतून इशारा केला, मदत करू का? मी हो म्हटल्यावर त्याने त्याच्या आईची परवानगी घेतली आणि माझ्या टेरेसवर आला. त्याने टाकीतून पाणी काढण्यासाठी चपराईने उपाय शोधला, पण त्याचवेळी तो जाणीवपूर्वक माझ्या खूप जवळ येत होता. मला काहीसं अस्वस्थ वाटत होतं. मी दुर्लक्ष केलं. त्या रात्री माझा नवरा सागर म्हणाला, तू नेहमी गप्पा मारत असतेस, कामाकडे लक्ष दे. बाहेर फिरायला जायला माझ्याकडे वेळ नाही. त्याचा तिरस्कार जाणून मी अस्वस्थ झाले. दुसऱ्या दिवशी तेजसने मला माझ त्याच्या समस्याबद्दल सांगायचं ठरवलं. त्याने सांगितले की त्याच्या आईचा त्याच्यावर खूप कडकपणा आहे. तो म्हणाला, ताई, माझी आई मला समजून घेत नाही, पण तुम्ही खूप चांगले आहात. त्याचं हे बोलणं ऐकून मला त्याची मनस्थिती समजायला लागली. एके रात्री संगीता ताईच्या खोलीत मी झोपायला गेले होते. अचानक तेजस माझ्या जवळ आला आणि म्हणाला, ताई, मला खूप भीती वाटते. तुम्ही माझ्याजवळ थांबता का? त्याचा आवाज थरथरत होता. मी त्याला शांत करत म्हणाले, तुला काय झालं आहे तेजस? त्यांच्या बोलण्यावरून मला समजलं की त्याच्या आईचा त्याच्यावर सततच ताण आहे. या घटनांमधून मला समजलं की तेजसच्या वागणी वागणुकीमुळे त्याच्या आईच्या कठोर वागण्याचा परिणाम आहे. मी संगीता ताईशी चर्चा केली. त्या म्हणाल्या, माझ्या परिस्थितीमुळे मी कधीकधी त्याच्यावर राग काढते, पण माझं वागणं चुकीचं आहे का? मी त्याला समजावलं की तेजसला प्रेमाची आणि समजून घेण्याची गरज आहे. हळूहळू संगीताताईच्या आणि तेजसच्या नात्यात सुधारणा होत गेली. तेजसने त्याच्या वागण्यात बदल केला आणि माझ्या नात्यामधल्या संवादाने त्याच्या जीवनात सकारात्मकता आणली. ही कहाणी मला शिकवून गेली की प्रत्येक वागणुकीमुळे एक गोष्ट असते, संवाद आणि समजूतदारपणा ने कोणतीही गोष्ट सोडवता येते. अशाच अप्रतिम गोष्टी कथा ऐकण्यासाठी या चॅनलचे इतर व्हिडिओ नक्की पहा.